नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याविषयी 10 अतिशय सुंदर आणि जबरदस्त चारोळ्या. तलवारीला धार दिली, शब्दांना दिला अर्थ. तलवारीला धार दिली, शब्दांना दिला अर्थ. जिजाऊंच्या शिकवणीतून उभा राहिला महाराष्ट्र. राजमाता जिजाऊ म्हणजे धगधगती मशाल. राजमाता जिजाऊ म्हणजे धगधगती मशाल. अंधार फाडून दाखवणारी स्वराज्याची वाट विशाल. पाळण्यात घातली स्वप्न, हातात दिली तलवार. पाळण्यात घातली स्वप्न, हातात दिली तलवार. आई नव्हे राष्ट्रघडणीची होती ती शिल्पकार. शिवबाचं मन घडवताना देश डोळ्यात साठवला. शिवबाचं मन घडवताना देश डोळ्यात साठवला. जिजाऊंच्या ममतेनं स्वराज्याचा इतिहास घडवला. संस्कारांची शिदोरी देऊन पाठवला रणांगणी. संस्कारांची शिदोरी देऊन पाठवला रणांगणी. म्हणूनच शिवराय बनले युगपुरुष युगक्रांतिनी. मातीला दिला अभिमान, रक्तात पेटवली ज्वाला. मातीला दिला अभिमान, रक्तात पेटवली ज्वाला. जिजाऊंच्या शिकवणीनं घडला स्वराज्याचा शिल्पकारा. आई असूनही राजकारणाची जाण होती भारी. आई असूनही राजकारणाची जाण होती भारी. म्हणूनच शिवरायांची कीर्ती झाली जगभर भारी. शिवरायांचे संस्कार म्हणजे जिजाऊंची देण. शिवरायांचे संस्कार म्हणजे जिजाऊंची देण. म्हणूनच महाराष्ट्राला मिळाला स्वराज्याचं लेन. जिथे जिजाऊंचं नाव तिथे नतमस्तक होतो माथा. जिथे जिजाऊंचं नाव तिथे नतमस्तक होतो माथा. कारण त्या एक आई नव्हे, त्या होत्या राष्ट्रमाता. आईचं रूप धारण करून राष्ट्र घडवणारी शक्ती. आईचं रूप धारण करून राष्ट्र घडवणारी शक्ती. जिजाऊंच्या विचारातून जन्मली स्वराज्य भक्ती. शिवबांच्या श्वासात भरली स्वाभिमानाची ज्वाला. शिवबांच्या श्वासात भरली स्वाभिमानाची ज्वाला. म्हणूनच इतिहासाने त्याला छत्रपती म्हणाला. मुलाला दिलं ध्येय, राष्ट्राला दिला राजा. मुलाला दिलं ध्येय, राष्ट्राला दिला राजा. जिजाऊंच्या संस्कारातून उभा राहिला स्वराज्याचा गाजा. धन्यवाद.